आपल्या मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, माझे परम सहकारी दिग्विजयजी बागल, व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय घुमरे सर, मंगेश सुटे, महेश सुटे, प्रियंकाताई गायकवाड, रमेश अण्णा कांबळे, दादासाहेब तनपुरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित या मतदारसंघातील बंधू आणि भगिनी, वयाच्या 32व्या वर्षी महायुतीचे उमेदवार म्हणून दिग्विजयजी निवडणूक लढवत आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे आता अटळ आहे. तरुणाच्या हातामध्ये जर आपण सत्ता दिली, तरुणाच्या हातामध्ये जर आपण आमदारकी दिली, तर उद्योग क्षेत्रातले MIDCचे कुठचेच प्रश्न प्रलंबित राहणार नाही, ही देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे. पण शेवटी महायुतीच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, भाजपाचे आमचे नेते देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या पुढाकारानं हा महाराष्ट्र उद्योग क्षेत्रामध्ये आता देशात एक नंबरला आहे. परंतु आपण सगळ्यांनी एक गोष्ट महत्वाची समजून घेतली पाहिजे की 3 वर्षापूर्वी हाच महाराष्ट्र देशात 3 नंबरला होता. आज करमाळाच्या MIDC बाबत इथे मागणी करण्यात आली. आमच्या जिल्हा प्रमुखांनी देखील मागणी केली, आमच्या उमेदवारांनी देखील मागणी केली. मी आपल्याला शब्द देतो की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागाचा देखील औद्योगिक विकास केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द द्यायला मी इथे आलो. परंतु हे सगळं करताना पूर्वीच्यांनी देखील काय केलं हे देखील आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. उबाठाचे पक्षप्रमुख तत्कालीन मुख्यमंत्री होते, तो महाराष्ट्र उद्योग क्षेत्रामध्ये 3 नंबरला होता. गुजरात आणि कर्नाटका आपल्या पुढे होतं, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं आणि आता देशात सगळ्यात चांगले उद्योग जर कुठे येत असतील तर ते महाराष्ट्रामध्ये येत आहेत, याची नोंद देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये उद्योग येतात म्हटल्यानंतर भविष्यामध्ये त्याच्यातला एखादा मोठा प्रकल्प हा करमाळामध्ये आणण्याविषयी आम्ही गप्प बसणार नाही, हा देखील महायुती म्हणून मला विश्वास आहे. आज मी ज्या क्षेत्राचं नेतृत्व करतो, ज्या भागात मी निवडून येतो, तो रत्नागिरी जिल्हा हा देखील औद्योगिक विकासाच्या मागे कधी गेलेला नव्हता, तिथं औद्योगिक विकास कधी झालेला नव्हता. पण आपल्याला आश्चर्य वाटेल, या वर्षभरामध्ये एका रत्नागिरी जिल्ह्यात 30,000 कोटीचे उद्योग देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तसेच उद्योग या संपूर्ण परिसरामध्ये दिले जातील. तिथं आमच्या जिल्हा प्रमुखनी सांगितलं, महेशने सांगितलं की पूर्वी MIDC झाली, मोठमोठे प्लॉट या ठिकाणी पाडलेले आहेत, पण मोठे प्लॉट असल्यामुळे तिथं उद्योजक येत नाहीत, स्थानिकांना देखील उद्योजक निर्माण होण्यासाठी गती मिळत नाही. अशा पद्धतीची तुमची भूमिका आहे. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा येणार आहे, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि मी या ठिकाणी शब्द देतो, एकनाथ शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही केलेली मागणी ही फक्त महायुतीच मान्य करू शकते आणि ती केली जाईल, हा देखील माझा शब्द आहे. पण अजून एक आपल्याला विनंती करायची आहे की MIDC आपण करूच, त्या जमिनीचे छोटे छोटे जे काही भाग करायचे ते पण आपण करू. पण मला विशेषतः महिला भगिनींना विनंती करायची आहे की या MIDCच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिला भगिनींसाठी जी आणली, त्या योजनेतनं या महाराष्ट्रातल्या 2 कोटी 30 लाख महिला भगिनींना मुख्यमंत्री महोदयांनी सख्खा भाऊ म्हणून मदत केलेली आहे, देवेंद्रजींनी मदत केलेली आहे, अजित पवारांनी मदत केलेली आहे. या महिलांपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. या महिलांना आपण सांगितलं पाहिजे की जर समोरचे उमेदवार निवडून आले, येणार नाही त्याची मला पूर्ण खात्री आहे, परंतु 257 मताचा आपण या ठिकाणी उल्लेख केला म्हणून सांगितलं की गाफील राहून यदा कदाचित जर समोरचे उमेदवार निवडून आले तर ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही महिलांसाठी असलेली योजना बंद करणार आहोत. आता भले सांगू देत की आम्ही 3000 रुपये देणार आहोत, पण नागपूरचे त्यांचे माजी मंत्री सुनील केदार यांनी 15 दिवसापूर्वी सांगितलं की यदा कदाचित आमचं जर सरकार आलं तर पहिलं आम्ही काय करणार आहोत, तर आम्ही महिलांसाठी दिलेली उपयुक्त योजना जी आहे ती आम्ही बंद करून टाकणार आहोत. आणि म्हणून महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की अशा भावांना आपण साथ दिली पाहिजे, अशा भावांना आपण आशीर्वाद दिले पाहिजे की जे तुमच्यासाठी जगतायत, तुमची आर्थिक उन्नती होण्यासाठी काम करतायत, तुमची आर्थिक उन्नती होऊन तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, ही आमच्या शासनाची भूमिका आहे. आणि अशा शासनाच्या मागे दिग्वजयजी सारखा एक तरुण सहकारी आम्हाला विधानसभेमध्ये आवश्यक आहे. ठीक आहे, वादळ येतात, वादळ निघून जातात. मी देखील जे आता तुमच्या उमेदवारांनी सांगितलं त्यांच्या कुटुंबाला अतिशय जवळ ओळखतो. मी देखील त्यांना अनेक वेळा राज्यमंत्री असताना या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ज्या लोकांनी, ज्या कुटुंबानं शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली, शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेतली, त्या कुटुंबातला एक शिकलेला तरुण जर विधानसभेमध्ये जाण्यासाठी तुमची मदत मागत असेल, तुमचे आशीर्वाद मागत असतील, तर दान दुप्पट आशीर्वाद तुम्ही त्यांच्या मागे उभे करावे, ही देखील मला विनंती करायची आहे.
तर ज्या पद्धतीने सरकारने 2.5 वर्षात काम केलंय, ज्या पद्धतीने सरकारने तुमच्यासाठी काम केलंय, शेतकऱ्यांसाठी काम केलंय, महिला भगिनींसाठी काम केलंय, तरुणांसाठी काम केलंय, बुजुर्गांसाठी काम केलंय, त्याचा अर्थ कुटुंबाचं पूर्ण उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या कुटुंबाची काळजी घेणारं आमचं महायुतीचं सरकार आहे. आणि म्हणून महायुतीच्या सरकारचे कॅप्टन एकनाथ शिंदे साहेब परवा इथे येऊन गेले. मला कुणीतरी सांगितलं होतं की ही जागा एकनाथ सभेनंतर नक्की निवडून येणार आहे. आता काही कारण दाखवायची कारण नाही. एकनाथ शिंदे साहेब इथे येऊन गेले. एकनाथ शिंदे साहेब असा एक संवेदनशील मुख्यमंत्री आहे, असे एक संवेदनशील मुख्यमंत्री आहेत की त्यांच्यामुळं सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री काय असतो, शेतकऱ्यांचा मुख्यमंत्री काय असतो, शेतकऱ्यांना कशा पद्धतीने ताकद दिली जाते, हे जर देशामध्ये कुठे बघायचं असेल तर प्रत्येक राज्यकर्त्याला आमच्या मुख्यमंत्र्याला बघावं लागेल. एवढ्या ताकदीचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे आणि ते मुख्यमंत्री तुमच्या मतदारसंघामध्ये येऊन गेले. त्याच्यामुळे आता दोन